आणि मजबूत अशा पावसाची सुरुवात झाली आता. हे देखा. खौल भेटले आपल्याला तीन चार. याला बोलतात खौल. आणि खौल असे आपल्याला एक, दोन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे तो म्हणजे मासेमारीचा. आणि आपण हा व्हिडिओ शूट करण्यासाठी आलो आहे ते म्हणजे चोरड्याला. आणि आपल्यासोबत आहे तो म्हणजे अर्जुन. अर्जुन, हाय कर.
हाय.
आणि अर्जुनचा मित्र, काय नाव तुझा? प्रशांत. अर्जुन, आता आपण एक कंशी चाललोय? चोरड्याची खाडी आहे मित्रांनो. आणि इथे का कशी डेंजर दिसते. आणि आता आपण खाडीतून डायरेक्ट <coughs> असे सरळ सरळ चाललोय या रस्त्याने. आणि अर्जुन, आज आपण कसली मासेमारी करणार, म्हणजे काय मासे भेटण्याचे चान्सेस आहेत, सांग जरा अंदाज.
खौल, आरला.
खौल, आरला. आणि मासेमारीचा काय भरोसा नसतो, म्हणजे कधी काय मासे भेटतील ते सांगता नाही येत नाही, बरोबर नाही?
हा, काय पण भेटू शकतो.
आणि पाऊस जरासा पडायला पाहिजे होता, म्हणजे रात्रभर पडलाय तरी अजून पडला तर मजा येईल. चला, आता आपण अशा प्रकारे वल्ले मारत मारत चाललोय. तर खाडीमध्ये पोचलोय मित्रांनो आता, आणि आपण जाला लावायची सुरुवात केली आहे का. अर्जुन, कसली जाला त्याने? शहनशाची नाही? शहनशाची जाला आहे. आणि खाली असे रिंग का लावले?
जाल पुरेला झालं ना, खालून झालं जाल.
खालून चालतं, म्हणजे आपल्याला असे बारीक बारीक गटे लावतात, म्हणजे कमी वेटचे, ते यांच्या साईडला असे रिंगा लावतात, हे बघा लोखंडी. खाडीच्या त्या टोकापासून आपण जाली लावायची सुरुवात केली. आता खाडीच्या या टोकापर्यंत आपण आलोय. आणि आता झाली ते म्हणजे पावसाची सुरुवात. पाऊस पडलो नाही जास्ती, ते मावरा जास्ती भेटायचे चान्सेस आहेत ते. पण वारा पण सुटलाय भरपूर.
आपला पूर्णपैकी जाल लावून झालाय, म्हणजे त्या टोकापासून ते या टोकापर्यंत, म्हणजे खाडीचा पूर्ण हा जो एरिया आहे ना तो आपण असा ट्रॅप लावून कव्हर केला आहे. आणि आता आपण वाट बघतोय. अर्जुन, किती वेळ थांबायचं अजून आपल्याला?
10-15 मिनिटं थांबू ना.
10-15 मिनटं म्हणजे आपल्यावर आहे का जास्ती पण थोपलं तरी चालेल?
चालेल, जाल चालत नाही तोपर्यंत थांबायचं आपण.
आणि जाल इलीवर चालते का वटावर चालते?
आता थांबवणी आहे थोडा.
आता थांबवणीवर आहे, नाही ते वटावर चालवायचं ना आपल्याला.
हां.
आता सध्या थांबवणी झाली, म्हणजे ईल पण नाही लागली आणि वट पण नाही लागलाय.
ए, ताट नको लागू, ताट नको लागू बाबा, ताट नको लागू.
आणि 5 मिनटं झाली होती फक्त आपल्याला इथे थांबून. ते इथे जवळच काहीतरी मच्छी अटकली जालीमध्ये. बघू हाय काय गेली.
ताट नको लागू दे.
हाय हाय हाय, भादी आहे वाटते.
काम करतोय.
कानकतरा अटकलाय, कानकतरा जवळच्याच पदराला आहे.
वरवस आहे रे, वरवस आहे. नाही जाणार.
मस्त साईज आहे.
वरवस आहे.
काय आहे?
वरवस.
वरवस.
हम्म.
खौल झालो.
तुला
आणि पुढे खौल मासा आहे मित्रांनो. ए
सावकाश रे, ताट नको लागू.
ते पुरा पण आहे ते काहीतरी हबाललाय.
ते मावळा घे.
खौल
हे घे, खात मारते रे. तू टाक, भोगन टाक.
येऊ दे का मित्रांनो खौल मासा.
हे हे दे आपला भला दे, भला दे.
धर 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 धर.
खाऊ बघ.
आणि येते का मित्रांनो शिंगाली लागली एक कोकर.
तो पण बोलतो आम्ही.
टोकेरी नाही बोलता हो आम्ही याला, बेंड्या बोलतो, बेंड्या शिंगाली.
हे तो बघ, हे तो बघ, काय बघ. तो बघ, तो मोठा आहे बघ.
घे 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 घे.
भाजी आहे, भाजी आहे.
अजून मच्छी लागली पुढे.
हे आधा को, आधा को. टाक, टाकला. थांब दे. थांब दे.
घे याला, घे याला घे. बोईट आहे.
व्हिडिओ काढून दे. मासे तुला अंगात.
आता पूर्ण जाल लागायची सुरुवात करतोय आपण. इथे का अर्धी जाल लागून झाली, अजून त्या टोकापर्यंत जायचं आपल्याला जाल लागत लागत.
काठी देऊ नको.
अजून एक खौल आहे हे देखा. आणि हे जर साईज मोठी आहे.
हे ते काठी वाईट.
हे कवटावाला आहे वाटते खौल काय इथे
कावटाच्या येते त्याला. चांगला कावटाचा येते हे मावा कावटाचा.
अंड्यांवाला खौल आहे.
अरे
नको राहून दे, काढून नंतर.
बुचा येतो ना इकडं, बुचा येतो ना.
इकडे घे.
आरल्या आयलो आरल्या.
वस आल, वसून निघाल बघ. वस वस. तो खात काय म्हणतोय.
परलो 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 परलो.
थांब थांब.
यो देखा, याला आरल्या बोलताना आरल्या.
रोहातला आरला इथे.
रिमझिम पाऊस पडत होता, मधीच पडल्या गारा. आणि साईज देखा मित्रांनो आरल्याची, मस्त आहे एकदम, रावसासारखा दिसते जरासा.
ए, थांब थांब पाशान. अरे वाल्ला पण तो
दुसरा आरल्या आहे यो देखा.
ए, वस वस.
नको म्हणजे जाताना वाईट तिकडे लागेल ना आता.
पावसाने वस रे यार. टाइमपास करशील नंतर वायली कमी होत ना आपल्या.
आता घेऊन येतो ना ते बंद.
आता हा मला वाळवा सांगा मला
हो रे आरल्या, तारता येतो तुला.
कारलं वसत वसत जाऊ दे.
ये देखा जालींशी कसा उराचा प्रयत्न करते आरले.
खाऊ लागलं
सेम साईज आहे
दोरी देव अर्जुन.
हा
याची आणि याची सेम साईज आहे.
दिली.
आणि मजबूत अशा पावसाची सुरुवात झाली आता. हे देखा, या टायमात आता जर आपला जाल पाण्यामध्ये असताना ते अजून मच्छी लागली असते, पण पावसाचा काय भरावसा नाही, म्हणून आपण जाल पालावून घेतला.
बघा वरवस
काय बोलता त्याला,
वरवस.
नवीन मावरा देखायला भेटला काहीतरी. पावसाची सुरुवात झाली आणि आता मजा यायला लागली. नशीब रेनकोट आणलो नाही तर थंडी लागली असती. तर मित्रांनो पहिली पालवणी आपली झाली आणि पहिल्या पालवणीला काय काय मासे लागलेत ना ते मी आता तुम्हाला दाखवतो. एक मिनिट. यो देखा, सगळ्यात आधी मोठा मासा दाखवत आहे, वरवस बोलताना याला.
जय श्रीराम.
यो देखा, वरवस भेटलाय मोठा आणि खौल भेटले ना आपल्याला 3-4. हे देखा,
चालू चालू.
याला बोलतात खौल.
ए बुचू टाक बुचू टाक.
आणि खौल असे आपल्याला 1 2 3 4 5 भेटले. आणि यो देखा, यो आरल्या, याला बोलताना आरल्या मासा.
आता शिवला उठवायचं आहे.
आता शिवडा भेटायला पाहिजे फक्त आपल्याला. आणि हे देखा, पहिल्या पालवणीला आपल्याला आवरे मासे लागले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एक बोई पण भेटलाय मोठा. यो देखा, सगळा ताजा मावरा एकदम फ्रेश.
चालू चालू.
चला आता परत एकदा आपण जाली लावायची सुरुवात करतो.
आली आली.
पाहिजे घेऊ. अरे नाही. नाही चल, जाऊ चल.
परत एकदा आपला जाल लावून झालाय त्या टोकापासून या टोकापर्यंत. म्हणजे जसा अगोदर आपण जाल लावला होता ना तसाच्या तसाच सेम परत एकदा जाल लावलाय.
झाली मशान.
आणि पाऊस काय थांबत नाही अजून, तर परत एकदा आता 10-15 मिनिटं आपण थांबू आणि परत पालवणी करू. आणि जसा जसा पाऊस जास्त पडते ना तसा तसा आपल्या बोटीमध्ये पाणी साचते. ते पाणी आपल्याला थोड्या थोड्या वेळाने काढायला लागते, नाही ते आपला गटाक पाण्यात जाऊ शकते. हे देखा. आणि आता आपण या बाजूला थांबलो इथे आणि अर्जुनने एक साईडचे दोन पदर आहेत ना ते धरून ठेवलेत. अर्जुन, जर मच्छी इथे लागली जवळपास ते तुझ्या हाताला थोडासा असा झटका भेटेल ना, म्हणजे समजते लगेच मच्छी लागली का नाही.
हा हा, झटका मारतोय. मागाशी हा मारला माहिती ना.
हा, आणि मगाशी समोरच आपल्या इथे एक मच्छी उडाली. बघू आता दुसऱ्या पालवणीला काय मच्छी भेटते का नाही. भेटेल का वाटते?
भेटेल भेटेल.
पाऊस ते पडलोय आता. कानकतरा आहे मोठा. घे, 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 सावकाश घे, सावकाश घे.
जय श्रीराम.
ए आईला,
काढला काढला.
मस्त मोठ्या साईजचा कानकतरा लागला आपल्याला. ही चुराली का काय मगाशी?
हा हे बघा, याला वाईटाची गरज नाही.
<laughs>
याला असा हात घालायचा
बारीक आला.
डायरेक्ट अलगूच भेटते.
आणि ह्याचा मोठी दाबाची
झालो.
आणि वडाची साईज एक नंबर आहे. आणि हे देखा मित्रांनो, दुसऱ्या पालवणीला आपल्याला मोठी भादी भेटली.
काटला पाहिजे.
हे देखा साईज देखा काय याची.
हा
आणि आता देखा टाकल्यावर गटकामध्ये देखा कसं उरेल का उरले. हा, आणि साईज एकदम जबरदस्त आहे. अर्धा एक किलोची असेल आरामात. दोन पालवणे करून जायले अर्जुन. आता काय जायचं आपल्याला
चला वर बघू चला.
दुसऱ्या जागेवर, म्हणजे जागा आता आपण चेंज करणार आहोत.
हा
आणि आपला जो गटाक आहे तो पूर्णपणे वल्ल्यावर चालणार आहे. ते का
ते कॉमेडी आहे, कॉमेडी आहे, कॉमेडी आहे.
2-3 पालवण्या केल्या आणि आता आपण चाललोय ते म्हणजे घरी. आपल्याला बऱ्यापैकी मच्छी भेटली. जर वटावर आलो असतो ना अजून जर लवकर सकाळी 6-6:30 पर्यंत तर जास्ती मच्छी लागली असती. तर चला आता परत ज्या रस्त्याने आपण आलोय ना त्या रस्त्याने जाऊ आता.
आपला मित्र दाखवतो, बघू दे काय आहे भेटल्याला.
भादे बिदे नाही भेटले?
नाही, हे कान कचरा आहे दोन तीन आणि बघ पोची बिची आहे बघ.
अंगाशी ये, ए अंगाशी ये. किती खवले आहेत.
यो देखा कसलो मोठं पोचो भेटलोय. आणि देखा दुसरे काय तिने खौल बिवलूच तिने.
हो आरलं.
कितीला बिगू नाही लेव सकाळचे वाटते तुम्ही?
नाही.
किती झालं?
7 वाजलाच नाही बघ, हे गेलं तर.
6-7, आपण 8-8:30 ला आलोय.
त्या दोन पाहुण्या पाहिजे होते मेन वाटायचे ना.
मेन वाटाच्या.
आता मावळे बसला रे आता.
सकाळी हो लागे काय?
वाटाच नाव लागतंय. अमोन.
चला, आता 10, 10:30 वाजलेत आणि सगळे गटकावाले आहेत त्यांनी ते घराच्या दिशेने निघालेत. म्हणजे मच्छीचा जो टायमिंग असतो ना, जो दिवस उजळतो तेव्हा आपल्या जाल्या पाण्यामध्ये पडायला पाहिजे, बरोबर नाही अर्जुन?
हा, बरोबर.
आणि आपण जरा लेट झालो. जर दोन पालावणे आपल्याला अगोदर भेटले असते ना, तर अजून मच्छी आपल्याला जास्त भेटली असती.
पण लेट आलो हा.
म्हणजे दिवस उजाडता उजाडता इथं येणं गरजेचं आहे. चला, आता आपण निघतोय. मगाशीच्या जागेवरून आपण वालीतनं आलो ना, तिकडनंच आता सगळे गटाकवाले इकडनं निघतात. हे बघा, सोबत आहे तो म्हणजे अर्जुनचा मित्र आणि त्यांचे बाबा आहेत सोबत. चला चला, चालवा.
आलो तिथं.
वर तर मेन मूल वर यो.
आणि वल्ल्यावर चालताना पण बोटीची स्पीड बघा काय आहे, खतरनाक एकदम.
आणलं.
वर ये, वर वर.
बघितलं नुसतं असं मावला.
चालवा चालवा चालवा.
अरे आणि
आणि तिघा तिघांचे पैसे लागले नाही ते का, या बाजूला या आपला आणि या बाजूला मित्र आहे अजून एक पाटी. <laughs> आणि स्पीड दे का काय, असं वाटते इंजिनच लावलंय. <laughs>
इंजिन पेक्षा चालणार आमचा ट्रॅक्टर.
रफ्तार. या साईडला वलगण लागत असेल ना तुमच्या?
मग?
आणि सकाळी जेवढे गटका गेलेले ना मासे मारायला, ती आता 12, 12:30 वाजेपर्यंत आले. ते म्हणजे त्यांच्या याला जेटीच बोलतो ना तुमची?
हा, जेटी.
आणि तुम्हाला काय मावरा भेटला दाखव.
आम्हाला
आणि हे जरा लवकर गेलेले. किती वाजता गेलेलो तुम्ही?
4-5ला.
4-5 वाजता गेलेले, म्हणजे कालोखाचाच मावरा भेटते. आणि हे काय, यांना अर्धी पोटली भरून मावरा भेटला मस्तपैकी. शिवडा भेटला?
शिवरा नाही.
शिवडा नाही, खवले भेटले. आणि दुसरा काय काय?
जे रात्री गेलेलं ना 10 वाजता, त्यांना भरपूर होता.
हा, आम्ही जरा उशिरा गेलो, 8 वाजेपर्यंत आम्ही जाल लावला. तर मित्रांनो, सकाळी गेलो होतो ते म्हणजे आपण 7:30, 8 वाजता फिशिंग करायला आणि आता 12 वाजले आणि ते 12 वाजून झाले आणि आपण आलो ते म्हणजे हे प्रशांतचं घर आहे ना?
हा.
प्रशांतच्या घरी आलोय. अर्जुन, आता नेक्स्ट टाइम केव्हा जायचं परत?
आता ये, तू कधी पण ये.
आणि अर्जुनने आणि प्रशांतने आपल्याला कालवणाला दिले ते का, ते आजीच आता मस्तपैकी काहीतरी रेसिपी करून दाखव. चला.
चला.
आणि प्रशांत जाते तो म्हणजे खास म्हणजे चिंबोरा ना, आणि पिंजऱ्याने चिंबोरी धरते नाही हो?
हा, पिंजरा हा.
प्रशांत आपल्याला केव्हा नेशील आता?
पिंजरा का देशील पिंजरा ना.
चालेल, चला टाटा करा, टाटा. चला, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी.
जय आगरी कोळी.